हे मँगलोरमध्ये होतं आणि ती मैसूरमधून आली होती तिथल्या काही स्वयंसेवकांसोबत. त्या सकाळी जेव्हा आम्ही खेळायला गेलो तेव्हा तिथे काही नवीन लोक होते आणि एक व्यक्ती अशी होती जी सगळीकडे होती, जी सद्गुरूंसोबत फ्रिस्बी लांब फेकत होती, जी बॉल गेममध्ये सगळीकडे होती, जी सद्गुरूंना आऊट करण्यासाठी मुद्दाम धडपड करत होती. तोपर्यंत कोणालाच माहीत नव्हतं की ती कोण आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सद्गुरूंनी तिची सर्वांशी ओळख करून दिली. ती एक ईशा योग शिक्षिका आहे.
आणि त्यावेळी ती बँकेत काम करत होती. सद्गुरूंशी ती इतकी एकरूप होती आणि नेहमी त्यांच्या आसपास असायची. मला आठवतंय की तिने तिच्या लग्नाबद्दल कसं सांगितलं. जेव्हा मी विजीला विचारलं हे सगळं कसं घडलं, तिने सांगितलं की जेव्हा मी सद्गुरूंना भेटले त्या पहिल्याच भेटीत आम्ही एकमेकांना ओळखलं, बस इतकंच, आणि माझ्यासाठी तेच लग्न आहे. ते एक साधंसुधं लग्न होतं, इरपूर धबधब्याजवळच्या एका छोट्या शिवमंदिरात.
त्यावेळी सद्गुरू एक शेत तयार करत होते. शेतात जे काही घडायचं तिला सगळं माहीत असायचं. शक्य असेल तेव्हा ती तिथे असायची. ते महिन्यातला अर्धा वेळ त्यांच्या शेतात घालवायचे आणि बाकीचा अर्धा वेळ ते एकतर हैदराबाद किंवा मँगलोर किंवा कोइंबतूर किंवा तिरुपूर किंवा या शहरांपैकी एका ठिकाणी वर्ग घ्यायचे. प्रत्येक आठवड्याला दीक्षेच्या वेळी विज्जी मैसूरहून प्रवास करायची. जे कोणी सद्गुरूंना किंवा विज्जीला ओळखायचे त्यांना ते नेहमी जग्गी आणि विज्जी म्हणून माहीत होते. प्रत्येक गोष्टीत ते नेहमी एकत्र असायचे.
त्यांनी एकमेकांची काळजी घेतली, एकत्र खेळले, जिप्सींसारखे लांबच लांब प्रवास केले. त्यांचं सहजीवन असं होतं.
तिने योग केला फक्त यामुळेच की तो माझ्यासाठी महत्त्वाचा होता. तिने तिच्या आरोग्यासाठी योग केला नाही, तिने तिच्या कल्याणासाठी योग केला नाही. तिला तिच्या कल्याणाची पर्वा नव्हती. तिने योग केवळ यामुळे केला कारण तो माझ्यासाठी महत्त्वाचा होता. मी त्याबद्दल बोलत होतो म्हणून ती करत होती. अनेकदा तिने लोकांशी उघडपणे याबद्दल बोललं होतं. तिला काहीतरी असं करायचं होतं जे माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, विजीसाठी, जी माझी पत्नी आहे. पण बहुतेक वेळा तिचं अस्तित्व माझ्या पत्नीपेक्षा माझ्या अपत्यासारखं जास्त होतं, कारण ती तशी होती. पण तरीही आमचं नेहमीच एक मनोहर आणि समरस असं नातं होतं. ती नेहमी माझ्या सावलीसारखी होती. 12 वर्ष मी जिथे होतो तिथे ती होती. ती योग कार्यक्रम आयोजित करायची, ती फिरायची, दिवसभर काम करायची, ती सगळं काही करायची.
प्रत्येक वेळी जेव्हा ती सद्गुरूंना पाहायची तेव्हा ती काही फक्त बाय म्हणून ती जे काही करत होती त्याकडे परत जायची नाही. तिला त्यांना गाडीत बसताना पाहायचं असायचं, तिला त्यांना निघताना पाहायचं असायचं, तिला हात हलवायचा असायचा आणि ते नजरेआड होईपर्यंत तिला हात हलवत राहायचं असायचं. लग्नाच्या 10-12 वर्षानंतरही दररोज, जवळजवळ दररोज ही परिस्थिती असायची. एक व्यक्ती म्हणून ती सद्गुरूंना खूप समर्पित होती. तिने सतत एक जुनी भूमिका टिकवून ठेवली होती की तिला अध्यात्माशी काही देणं घेणं नाही आहे. तिला फक्त सद्गुरूंमध्ये रस होता, जे तिचे पती होते, आणि ती तिची एकमेव आवड होती. पण कोणीही सद्गुरूंच्या आजूबाजूला राहू शकत नव्हतं जोपर्यंत एका किंवा दुसऱ्या मार्गाने तो स्वतःच्या आध्यात्मिक वाढीशी खोलवर वचनबद्ध नसेल तर. जरी तिने म्हटलं की ती आध्यात्मिक मार्गावर नाही आहे, हे तिच्यासाठी नाही आहे वगैरे वगैरे, मला वाटतं सतत सुरुवातीपासूनच ती या मार्गावर प्रगती करण्यापासून स्वतःला रोखू शकली नाही. काही क्षण आणि काही घटना ज्या मी सद्गुरूंमध्ये पाहिल्या, माझ्या स्वतःच्या आयुष्यात या क्षणांचा खूप खोल प्रभाव पडला आहे. हे विज्जीसोबत सतत अनेक मार्गांनी घडलं असणार, ज्याचा स्पष्टपणे मोठा प्रभाव पडला.
ती कशासाठीही कुठल्याही सीमेपर्यंत जायला तयार असायची. काहीही घडत असेल तर तिथे ती असायची. यासाठी नाही की तिथं सद्गुरू आहेत आणि तिला त्यांची पत्नी म्हणून तिथे असायला हवं आहे. तिला ते जाणवलं कारण तिलाही तितकंच हवं होतं की चांगल्या गोष्टी लोकांसोबत घडाव्यात आणि लोकांनी सद्गुरूंच्या अस्तित्वाचा फायदा घ्यावा आणि त्यांचा उपयोग करून घ्यावा.
அது எவ்வளோ நாள் கழித்து வந்தாலும் அவ்வளோ ஞாபகம் வச்சு கேட்பாங்க, நீங்கள் வந்து பார்க்கல, அவர் வந்து பார்த்தார்ல, நீங்கள் ஏன் வரல அப்படிம்பாங்க.
எல்லாருக்கிட்டையும் இவங்கக்கிட்ட பழகணும், இவங்கக்கிட்ட பழகக்கூடாது அப்படி கிடையாது. ரொம்ப உரிமையோட அவ்வளோ அன்பாக இருப்பாங்க.
मनाने ती खूप कोमल होती. जर कोणाला काही सांगायचं असेल, त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अगदी बांगडीसुद्धा काढून द्यायला तिला काहीही संकोच नसायचा. मला भेटलेली अगदी आपलीशी वाटणारी एक प्रेमळ स्त्री होती.
शाळेत जायच्या फक्त 2-3 दिवस आधी मी म्हणायचे, आई मला गृहपाठ करायचा आहे, मला गृहपाठ करायचा आहे. शेवटचे 3 दिवस मी माझ्या उजव्या हाताने लिहायचे, ती तिच्या डाव्या हाताने लिहायची, फक्त ते माझं अक्षर असल्यासारखं दाखवायला.
काही वेळा सद्गुरूंनी हे विज्जीला अनेक मार्गांनी स्पष्ट सांगितलं की ते कधीही खरं तर हा शब्द वापरत नाहीत किंवा त्याबद्दल उघडपणे बोलत नाहीत, पण त्यांनी तिला सांगितलं होतं की त्यांचे शिष्य, त्यांचं कल्याण आणि त्यांच्यासाठी काय घडायला हवं हे त्यांच्यासाठी तिच्याप्रती असलेल्या वचनबद्धतेपेक्षा खूप जास्त महत्त्वाचं होतं.
स्वामी निर्मलानंद, ज्यांना मी बऱ्याच काळापासून ओळखत होतो, मी त्यांना जवळपास 20 वर्षांपूर्वी किंवा त्याही आधी भेटलो होतो बरं का, एका खूप विचित्र वातावरणात. आणि तेव्हापासून एक प्रकारचा खेळकरपणा होता आमच्यात. 96मध्ये कधीतरी सुरुवातीला आम्ही BR हिल्सला गेलो. मी आणि विजी एकदा तिथे गेलो. राधेसुद्धा बरोबर होती. आम्ही त्यांच्याशी बोलत होतो आणि त्यांनी म्हटलं, पुढच्या वर्षी जानेवारीत जेव्हा उत्तरायण येईल तेव्हा मला जायचंय. मी त्यांना विचारलं, का? ते म्हणाले, मी एक योगी म्हणून जगलो, पण मला रोगी म्हणून जगायचं नाही. मला योगी म्हणूनच मरायचंय. ते मला विचारत होते, मला नक्की माहीत नाही कसं जायचं ते. त्यांनी स्वतःसाठी एक छोटी समाधी बांधली होती. हे काम करेल का, काय होईल, हे आणि ते. तेव्हाच मी पहिल्यांदा एका पूर्णपणे वेगळ्या गोष्टीबद्दल बोललो आणि मी त्यांना काही तपशील सांगितले की काय काय आहे जे एका व्यक्तीला जाण्यापासून रोखतं, काय आहे जे एका व्यक्तीला जाऊ देतं.
विजी तिथे होती, ती हे सगळं ऐकत होती आणि ती रडायला लागली. ती रडत होती, ती रडत होती आणि रडत होती. म्हणून मी तिकडे दुर्लक्ष केलं आणि बोललो, त्यांच्याशी बोलणं चालू ठेवलं. मग ते सुद्धा मधून मधून रडत होते आणि मला प्रश्न विचारत होते आणि प्रश्न विचारत होते आणि आम्ही अनेक गोष्टींच्या खूप तपशिलात गेलो, ज्याबद्दल साधारणपणे मी कुठेही बोललो नव्हतो. निर्मलानंदांना भेटल्यानंतर आम्ही खाली आलो. आम्ही नुकतेच आलो आणि त्या जागेनंतर लगेच मी गाडी थांबवली आणि मला माहीत होतं की ती कोणत्या तरी मूडमध्ये होती. मी फक्त रस्त्यावर उभा राहिलो आणि तिथून एक अद्भुत दृश्य होतं, म्हणून मी फक्त रस्त्यावर उभा होतो. राधेसुद्धा तिथे आजूबाजूला खेळत होती आणि ती आली आणि माझ्या पायावर पडली आणि म्हणाली, मला सुद्धा ते करायचंय जे ते करतायत. मी फक्त विनोद करून सगळा विषय बाजूला करण्याचा प्रयत्न करत होतो. ती रडत होती आणि ती म्हणत होती, मला त्यांच्यासारखं जायचंय. मी म्हटलं, ठीक आहे, तू साधना करायला तयार आहेस का? ते कर, मग बघू आपण. मला कधीच वाटलं नाही की तिला कायमचं त्यावर टिकून राहण्याची चिकाटी असेल. तर मी तिला काही गोष्टी सांगितल्या. जर तू या गोष्टी कर, मला बघू दे तू किती गांभीर्याने करतेस ते. जर गोष्टी त्या टप्प्यापर्यंत आल्या तर आपण बघू. त्या दिवसापासून ती अशी झाली की पूर्णपणे एक वेगळीच व्यक्ती बनली. अचानक शेवटचे 8-9 महिने ती पूर्णपणे केंद्रित, एकाग्र वगैरे झाली. ती ज्या पद्धतीने हे करत होती, मी पाहिलं की ती खूप तीव्रतेने जातीये आणि 2-3 महिन्यानंतर ती आत्मविश्वासाने बोलायला लागली की ती आणखी एका महिन्यात जाणार आहे. मग मी तिला थोडंसं हळू करण्याचा प्रयत्न केला आणि मी म्हटलं, आत्ता काय अर्थ आहे? या सगळ्या 12 वर्षाच्या लग्नात आपण फक्त प्रवास करत होतो. फक्त आता नुकतीच आपल्याकडे राहण्यासाठी एक जागा आहे जिला ती स्वतःची म्हणू शकत होती आणि स्वयंपाक आणि इतर गोष्टी करू शकत होती, जे तिच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं माझ्या माहितीप्रमाणे. म्हणून मी म्हटलं, एवढी घाई कशाला, आणि मुलगी फक्त 7 वर्षाची आहे. मी म्हटलं, तुझ्यासाठी सुद्धा गोष्टी चांगल्या चालल्या आहेत, आत्ता का? तर ती म्हणाली, आत्ता मला माझ्या अंतरंगात अतिशय सुंदर वाटतंय आणि बाहेर सगळेजण माझ्याशी छान आहेत. हीच ती वेळ आहे जेव्हा मला जायचंय. मला माहीत नाही की मी हे किती काळ टिकवू शकेन. माझ्या आयुष्यभर मी गोंधळलेली वगैरे होते. आत्ता मी अशा जागी आहे जिथे मला असायचं होतं, मला असंच जायचंय. अनेकदा माझ्या पद्धतीने मी तिला थोडं हळू करण्याचा प्रयत्न केला. पुढचा डिसेंबर आला, 96 डिसेंबर. मग आम्हाला माहीत होतं की निर्मलानंद जाणार आहेत. तिथून आम्ही कर्मयात्रेवर गेलो. ही ध्यानलिंग प्रतिष्ठापनेची अंतिम फेरी होती. म्हणून मला सामील असलेल्या लोकांसाठी काही गोष्टी स्पष्ट करायच्या होत्या. म्हणून मी त्यांना 6-7 राज्यांच्या दौऱ्यावर घेऊन गेलो.
I have nothing much to say. This 12 days trip is <laughs> yeah, I certainly experienced tremendous energy, and I can say I've taken one or two steps towards my growth, and certainly it does help me to be a little more mature person, and I consider myself very lucky to. I only hope that I carry and be of some useful to everyone.
आता कर्मयात्रेनंतर ती पौर्णिमेच्या चंद्रासारखी तेजस्वी दिसत होती. ज्यांनी त्या शेवटच्या आठवड्यांमध्ये तिला पाहिलं त्यांना स्पष्टपणे जाणवलं की ती पौर्णिमेच्या चंद्रासारखी उजळली आहे. मग मला त्यांना सांगावं लागलं. ती म्हणते की ती लवकरच जाणार आहे, ते विश्वास ठेवायचे नाहीत. मी म्हटलं आहे ते असं आहे. डिसेंबर पौर्णिमेपासून तिने लोकांना जेवू घालायला सुरुवात केली. 3 पौर्णिमा तिला जेवण बनवून लोकांना खाऊ घालायचं होतं आणि तिला जायचं होतं. मग 21 तारखेला आम्ही राधेला शाळेत सोडलं आणि तेव्हाच ती आधीपासूनच राधेशी बोलत होती की काही काळानंतर ती तिथे नसणार. मुलगी निवांत होती, तिला ते काही कळलं नाही. आणि आम्ही 21 तारखेला संध्याकाळी उटीहून परत आलो. 23ला संध्याकाळी तिने देह सोडला.
सकाळी 8च्या सुमारास सद्गुरूंनी मला बोलावलं आणि विजीसोबत राहायला सांगितलं, कारण ती एका विशिष्ट साधनेत होती आणि त्या संपूर्ण दिवसात मी तिच्यासोबतच होते, ध्यान आणि इतर अनेक कामं करत.
Shambho, Shambho, Shambho. Finished. It was. Just before that she went out, about 6:11, 6:12, that's the time. About 6 o'clock, she went out, she wanted a rose flower. So she asked one of the brahmacharis to get a rose flower. They ran to the Vanaprastha ashram, got the rose flower and came. She held the rose flower in her hand, Shambho, Shambho, Shambho. Just 7-8 minutes, it was over.
फक्त 3 दिवसांनंतरच जेव्हा मी ध्यानासाठी बसले तेव्हाच मला खरं जाणवलेलं की तिला हे होणार हे माहिती होतं.
असं वाटतं तिची महासमाधी हे माझ्यासाठी एक वचन आहे. तर खरंच जर तुम्हाला हेच हवं असेल तर ती एक शक्यता आहे. जर तुम्ही तीव्रतेने एखाद्या परमोच्च गोष्टीच्या शोधात असाल तर तुम्ही ते प्राप्त करू शकता.
पण निश्चितच विज्जीची महासमाधी माझ्या जीवनाकडे पाहण्याच्या तार्किक दृष्टिकोनाला एक प्रचंड धक्का होता.
அது மாதிரி யாருமே பார்க்கல அவங்கள. பட் வித்தின் அவ்வளோ ஒரு தீர்வாக இருந்திருக்கிறாங்க, தீவிரமாக இருந்திருக்கிறாங்க.
महासमाधी निश्चितच असं काहीतरी सिद्ध करते जे दृश्य नव्हतं, जे लोकांच्या डोळ्यांना स्पष्टपणे दिसत नव्हतं. जणू वेगळंच काहीतरी घडत होतं. सतत काहीतरी वेगळंच तिच्यासोबत घडत होतं त्या सगळ्या काळात.
योगिक परंपरेत हा एक अतिशय पवित्र दिवस मानला जातो, कारण अनेक जीवांनी एकतर हेतुपूर्वक किंवा त्यात खेचले गेल्यामुळे एकतर निवडले किंवा प्रेरित झाले. या दिवशी त्यांचं भौतिक शरीर जाणीवपूर्वक सोडायला. या परंपरेत अनेकांनी हे केलंय. अगदी इथे ईशामध्ये देखील आम्ही एक महान घटना पाहिली विजीबाबत. तिच्याकडे ना कोणतीही साधना होती, ना कोणतंही महान ज्ञान होतं. तिच्या भावनेच्या साधेपणाने आणि तिच्या एकाग्रतेच्या तीव्रतेने तिला जे हवं होतं त्यासाठी हे खूप सहजपणे घडलं. अशी सहजता अगदी सिद्धयोगीसुद्धा अशा गोष्टी करण्यासाठी थोडा संघर्ष करतील. हे खूप सहजपणे घडलं. हे प्राप्त करण्याचे अनेक मार्ग आहेत. शुद्ध ऊर्जा किंवा जागृती किंवा पूर्ण निस्वार्थीपणा किंवा भक्ती.
भक्ती मी शेवटी ठेवतो, पण तो सर्वात जलद मार्ग आहे. मी तिला शेवटी ठेवतो कारण भक्ती आणि भ्रम यांच्यातली रेषा इतकी बारीक आहे की बरेच लोक ती चुकवतील. जसजसे ते जास्तीत जास्त भारावून जातात, अधिकाधिक खोलवर ऊर्जेचे स्फोट त्यांच्या आत होतात. हळूहळू ते भक्तिमय होतात. ते चांगलंय. भक्त लोक नेहमीच सर्वात शहाणे लोक असतात. एक वेगळ्या प्रकारचं शहाणपण जे तार्किक मन कधीच समजू शकत नाहीत. जीवनाचं एका वेगळ्याच पद्धतीने आकलन करायला विजी भक्ती आणि गोंधळाचे विस्फोट होती. सुंदर भक्ती आणि गोंधळ. जेव्हा तिने भक्तीच्या क्षणाला पुरेसा वेळ धरून ठेवलं तेव्हा ती यशस्वी झाली. हा मार्ग आहे आणि हा तिचा देखील मार्ग होता. तर तीन गोष्टी ज्या पाहून ती खूप आनंदी आणि अभिमानी झाली असती, त्या म्हणजे तिच्या उपस्थितीशिवाय त्यावेळी भव्यतेने झालेली ध्यानलिंगाची प्राणप्रतिष्ठा आणि अर्थातच बाकीचं सगळं जे ईशाच्या बाबतीत घडतंय, आणि शेवटचं, पण तिच्यासाठी ते कमी महत्त्वाचं नसतं, ते म्हणजे तिची मुलगी आता एक तरुण स्त्री बनली आहे.